व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, @पोस्ट मराठीमध्ये मी गौरव मानकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या काही दिवसापासून जो महाराष्ट्रातील शिक्षक घोटाळा, बोगस शिक्षक भरती घोटाळा चर्चेला जात आहे, त्याविषयी आपण अनेक विभागांमध्ये, भागांमध्ये याविषयीची चर्चा केली की सत्ताधारी विरोधक गप्प का आहेत, कुठलाही पदवीधर आमदार, शिक्षक आमदार याविषयी बोलत नाहीत. याविषयी एक थोडी पॉझिटिव्ह बातमी म्हणता येईल की एका नेत्याने ज्यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेतला आहे आणि नागपुरामध्ये, ज्या नागपुरातून हा घोटाळा पुढे आले आहे त्या नागपुरामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, शरद पवार गटांचे नेते, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी या संदर्भामध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सुद्धा असा या ठिकाणी दावा केला की शिक्षक भरती घोटाळा हा जो आहे हा फक्त नागपूरपुरता मर्यादित नसून हा संपूर्ण राज्यामध्ये आहेत आणि मध्य प्रदेशातील व्यापमपेक्षाही हा सर्वात मोठा घोटाळा आहे. त्यामुळे हजारो कोटीचा असणारा हा घोटाळा याची SIT चौकशीच्या वरती जाऊन न्यायालयीन चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे आणि न्यायालयीन चौकशीची मागणी त्यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या घोटाळ्यासंदर्भात आतापर्यंत जे काही कारवाई झाली आहेत, काही लोकांची अटक झाल्या आहेत, काही लोकांवर FIR झालेले आहेत, या संदर्भातील सुद्धा काही माहिती घेत ती सुद्धा माहिती त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहेत. अनेक मुद्दे त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये मांडलेले आहेत आणि ते सगळी पत्रकार परिषद आम्ही तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत. त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये न्यायालयीन चौकशी करून यामध्ये जे काही आरोपी दोषी असतील आणि जे अधिकारी प्रामुख्याने यामध्ये गुंतले आहेत त्या दोषी अधिकाऱ्यांवर आणि संस्थाचालकांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे. कारण शिक्षण विभागामधील हा घोटाळा असून हा घोटाळा व्यापमपेक्षा मोठा घोटाळा असल्याचा सुद्धा आरोप अनिल देशमुख यांनी केलेले आहेत. त्यामुळं अनिल देशमुख यांनी तर आता पुढाकार घेतलेला आहे. एक नेता म्हणून एक अनिल देशमुख या प्रकरणामध्ये समोर आलेले आहेत, परंतु इतर विरोधक अजूनही या प्रकरणी आपली भूमिका मांडताना दिसत नाही आहेत किंवा ते कुठली अशी मागणी सुद्धा करताना दिसत नाही आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार हे अजूनही कुठेच नाही आहेत. या घोटाळ्यासंदर्भात शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार काहीच बोलत नाही आहेत. त्यामुळे त्यांनी सुद्धा या ठिकाणी या घोटाळ्याच्या चौकशीच्या मागणीसाठी पुढे यायला हवं. ज्या पद्धतीने अनिल देशमुख यांनी या घोटाळ्याची मागणी केली आहे, त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन, नागपूरमध्ये पत्रकार परिषद घेऊन या घोटाळ्याची माहिती देत न्यायालयीन चौकशीची मागणी केलेली आहे. आपणच बघा ही संपूर्ण पत्रकार परिषद.
नागपूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात बोगस शिक्षक भरती प्रकार या नागपूर जिल्ह्यामध्ये झाले आहेत.
आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की व्यापम जो घोटाळा झाला होता त्याच्यापेक्षा सुद्धा हा घोटाळा अतिशय मोठा आहे. याची व्याप्ती फक्त नागपूर जिल्ह्यातच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रात आहे अशी सुद्धा माहिती येत आहे. पण नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं बोगस कागदपत्र तयार करून अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या, नियुक्ती त्यांच्या जुन्या तारखेमध्ये नियुक्त्या करण्यात आल्या. एका एका शिक्षकाकडनं असं कळतं की 30-30, 40-40 लाख रुपये या बोगस भरतीचे घेतले. त्याचबरोबर ज्या पूर्वीच्या तारखेमध्ये नियुक्त्या केल्या होत्या त्याचे अरियर सुद्धा 20-20, 25-25 लाख रुपये या सर्वांनी वाटून घेतले. अशा पद्धतीनं एका शिक्षकाच्या मागे अंदाजे 60 ते 70 लाखाचा हा घोटाळा आहे. आणि आतापर्यंत जी आकडेवारी नागपूर जिल्ह्यामध्ये आली आहे 1058 शिक्षकांची ही बोगस भरती झाली अशा पद्धतीची माहिती पुढे आलेली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस प्रमाणपत्र, अनेक शिक्षकांना माहीत नाही की मी कोणत्या शाळेमध्ये माझी नियुक्ती आहे. अनेक शिक्षकांना हे माहीत नाही की माझी शाळा कोणती आहे. त्याला शाळा सुद्धा ज्या शाळेमध्ये त्याची नियुक्ती झाली आहे त्या शाळेमध्ये त्याचा पगार निघतो आहे, ती शाळा कोणती आहे तेही शिक्षकाला माहीत नाही. अनेक मय्यत मुख्याध्यापकाच्या मय्यत एज्युकेशन ऑफिसरच्या माध्यमातून त्याच्या खोट्या सह्या करून बोगस नियुक्त्या करण्यात आल्या. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक शाळेचे संस्थापक आणि मोठ्या प्रमाणात शिक्षण खात्यातील अधिकारी याचा याच्यामध्ये हात दिसतोय. मधल्या काळामध्ये काही लोकांना जवळजवळ एक डेप्युटी डायरेक्टर आणि 6 कर्मचाऱ्यांना अटक सुद्धा झाली, पण इतक्या पुरतं राहून हे थांबणार नाही. हे फार मोठं प्रकरण आहे. हजारो कोटीचा या बोगस शिक्षक भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्यामुळे याची संपूर्ण चौकशी निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून निवृत्त न्यायाधीश त्याचे प्रमुख राहतील, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं तो IAS अधिकारी, सायबर क्राईमचा एखादा वरिष्ठ IPS अधिकारी, अशा 3-4 लोकांची कमिटी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली केली पाहिजे. त्याच्याशिवाय हा किती मोठा घोटाळा आहे पुढे येणार नाही आणि ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आता फक्त 6-7 लोकांना अटक करून चालणार नाही, पण हा फार मोठा घोटाळा, मी सांगितलं व्यापमपेक्षा सुद्धा हा घोटाळा आहे आणि याची व्याप्ती फक्त जरी नागपूर जिल्ह्यात दिसली असली तरी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे प्रकार झाल्याचे आढळून आलेले आहे. त्याच्यामुळे याची चौकशी राज्य शासनाने निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली लावावी अशी सुद्धा मागणी त्यानिमित्तानं मी करतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकतो.
सर, हा घोटाळा 2012, 13, 2011 मध्ये शिक्षक भरती बंद झाली, त्याच्यानंतर हा सगळं प्रकार आणि एक मोडस ऑपरेंडी तयार झाली आणि प्रत्येक शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याचा फॉलो केला. या काळामध्ये अनेक शिक्षण मंत्री होऊन गेले आणि सोबतच विविध सरकारांची सत्ता होती, त्यामुळे ते सगळे शिक्षण मंत्री सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते जबाबदार.
असं आहे की हा घोटाळा जो आहे आता उघडकीस आला, तो कोण होतं काय नाही, कोण शिक्षण अधिकारी होता त्याचा प्रश्न नाही. जो कोणी शिक्षण अधिकारी असेल, हा घोटाळा झाला आता हा उघडकीस आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एक जी केस झाली तिथून हा घोटाळा उघडकीस आला आणि असं कळतं की जवळजवळ 1058 जे शिक्षक भरती झाले, बोगस शिक्षक भरती झाले, त्याच्यापैकी 540 शिक्षक अस्तित्वातच नाही. त्याच्यामुळे जो कोणी शिक्षणाधिकारी असेल ज्यांनी अशा पद्धतीनं बोगस कागदपत्र जमा करून अशा बोगस शिक्षकांची भरती केली, अशा सर्व जे अधिक आहेत संस्था चालक मधले सुद्धा अनेक त्याच्यामध्ये दलाल आहेत, ज्यांची बोगस भरती झाली ते सुद्धा नाव सांगतील की कोणाच्या माध्यमातून पैसे दिले. आणि याची जोपर्यंत निवृत्ती न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होत नाही तोपर्यंत हे संपूर्ण प्रकरण पुढे येणार नाही. फक्त 5-6 लोकांची डेप्युटी डायरेक्टर कोणी होते त्यांची अटक झाली, काही 6-7 अधिकाऱ्यांची अटक झाली अजून शिक्षण खात्याच्या, पण तिथपर्यंतच हे प्रकरण थांबणार नाही. याच्या पुढे सुद्धा अनेक संस्था चालक, अनेक अधिकारी आणि अनेक अनेक दलाल ज्यांनी अशा पद्धतीच्या शिक्षकांची भरती करण्यासाठी पैसे घेतले तशा सर्वांचे नाव त्या निमित्तानं पुढे येतील.
अनेक सत्ताधारी आमदारांनी देखील या सगळ्या प्रकरणात SIT लावावी अशी मागणी सरकारकडे केली. सरकार त्याची दखल घेत नाहीये. तुम्हाला वाटतं न्यायालयात या सगळ्या बाबतीत जबाबदार दाद मागेल?
असं आहे, आम्ही मागणी करतोय आणि सरकारनी इतकं मोठं गंभीर प्रकरण असताना, इतका मोठा आर्थिक घोटाळा असताना त्याची लवकरात लवकर चौकशी लावावी. सातत्याने अनेक शिक्षक आमदारांनी त्याची मागणी केली आहे, पण सरकार याच्यामध्ये का दुर्लक्ष करते आहे हे अजून कळलेलं नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाला आमची विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय आपल्या नागपूर जिल्ह्याचे, नागपूरचे आहेत, आणि हा नागपूर जिल्ह्यामध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयांनी याची चौकशी लावावी अशी त्यांना विनंती आहे.
अनिल भाऊ, या शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये आणि बोगस शाळा कार्डी घोटाळ्यामध्ये काही शिक्षण संस्था अशा सुद्धा आहेत जे तुमच्या जुन्या सहकाऱ्यांची आहेत, अशी त्यांची नावं येतात, त्याची तुम्हाला माहिती आहे?
असं आहे, त्यामध्ये जो कोणी असेल, मी पहिले सांगितलं की याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल, जो कोणी या बोगस शिक्षक घोटाळ्यामध्ये ज्याचा हात आहे त्या सर्वांवर कारवाई व्हावी.